श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची नुकतीच घोषणा करण्यात आली. या पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपटांनी आपली मोहर उमटवल्याचं दिसून आलं. या पुरस्कारांचं तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विश्लेषण आणि मराठी सिनेसृष्टीला मिळालेली उभारी याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
श्याम, ए श्याम,
श्यामची आई, श्याम येतो म्हणाला होता पोहायला.
येईल की मग. नाही जायचंय मला पोहायला.
श्याम, कुठल्या आईला आपला मुलगा भित्रा झालेला आवडेल? तुला आवडेल तुझ्या आईचा कोणी अपमान केलेला?
मला मोठ्या पंक्तीत मला गुदमरल्यासारखं होतं ग, शब्दच फुटत नाही.
आणि आईसमोर खोटे बोलताना बरा कंठ फुटतो रे. शिक्षणच या गर्तेतून बाहेर काढते बघ माणसाला. तू जा, या खातेऱ्यातून बाहेर पड. खूप मोठा हो, जगाने तुझी आठवण काढावी इतका मोठा हो.
प्रत्येकच आई अशीच असते का? सोसण्याची ताकद असणारी पण तडफदार, आपल्या मुलांनी तसंच व्हावं म्हणून तीळ तीळ तुटणारी.
अरे कळी खुडायची म्हणजे दूध पित्या लेकराला आईपासून तोडण्यासारखंच की रे.
श्याम, ए श्याम,
त्या कळ्यांना सगळा रस मिळतो झाडातून.
श्यामची आई, श्याम येतो म्हणाला होता पोहायला.
फुलण्याआधीच तोडल्यास तर त्या काय या तामणात का फुलणार आहेत?
येईल की मग.
आणि हा कसला आलाय रे आडदांडपणा?
नाही जायचंय मला पोहायला.
सगळी फुले माझीच आणि मी कळ्याही खुडून काढणार? हा.
श्याम, कुठल्या आईला आपला मुलगा
श्रोते हो, आपण ऐकलेले हे संवाद एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळवलेल्या श्यामची आई या चित्रपटातले आहेत. हा चित्रपट श्याम म्हणजे ज्येष्ठ लेखक, थोर समाजसुधारक आणि एक आदर्श शिक्षक अशी ओळख असलेल्या पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांच्या आत्मकथेवर आधारित आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपटांचा ठसा उमटल्याचं दिसून आलं. यासोबतच हिंदी चित्रपट अभिनेता शाहरुख खानला जवान चित्रपटासाठी त्याच्या कारकिर्दीतला जाहीर झालेला पहिला वहिला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला. यासोबतच ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी विक्रांत मसीला देखील हा पुरस्कार जाहीर झाला आहे. मराठी तसंच अन्य भाषांमधल्या चित्रपटांनी देखील पुरस्कार पटकावले आहेत. या राष्ट्रीय पुरस्कारांचं विश्लेषण करताना ज्येष्ठ चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार ही अतिशय महत्वाची अशी गोष्ट, कारण राष्ट्रीय स्तरावर देशभरात विविध भाषांमध्ये निर्माण होणारे प्रादेशिक चित्रपट व हिंदी चित्रपट यांचं त्या वर्षाचं जे मूल्यमापन असतं त्यांना ते पुरस्कार दिले जातात आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट त्याचप्रमाणे हा जो एकूणच चित्रपट या माध्यमांमध्ये तर ज्या कला आहेत म्हणजे त्याच्यामध्ये वेशभूषा असेल, ध्वनिमुद्रण असेल, अशा सर्व प्रकारच्या सर्व घटकांना राष्ट्रीय पुरस्कारांतून सन्मानित करण्यात येतं. आणि त्यामुळे आपण जर पुरस्कार विजेत्यांवर नजर टाकली तर आपल्याला असं दिसतं की मराठी व हिंदी या चित्रपटांप्रमाणे दक्षिण भारतातील प्रादेशिक चित्रपटांचं सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की त्यांना चांगला कौल मिळालेला आहे. आपण मराठी चित्रपटाचा जर विचार केला तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून अमृता राव निर्मित आणि सुजय डहाके दिग्दर्शित shyamchi आई या चित्रपटाची निवड झाली. कसा या योगायोग असतो ते बघा, एकोणीसशे चोपन्न साली ज्यावेळेला पहिला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सुरू झाला त्या पहिल्या वर्षी साने गुरुजींच्या या कथेवरील आचार्य अत्री दिग्दर्शित shyamchi आई या चित्रपटाला सुवर्ण कमळ हा मानाचा पुरस्कार मिळाला होता. आणि त्याच कथेवर परंतु एका वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळ्या शैलीत आता आपल्यासमोर shyamchi आई सिनेमाला त्या चित्रपटाची सुद्धा दखल घेतली गेली. याचा एक अर्थ असाही आहे की मराठी चित्रपटाचे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे ते कथामूल्य, तर ते कथामूल्य यामध्ये अधोरेखित केलं जाते असं म्हणता येईल. इतर पुरस्कारांमध्ये सुद्धा आशिष भेंडे यांना दिग्दर्शन पदार्पणासाठी आत्म पॅम्पलेट या चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. सुधाकर रेड्डी यांनी दिग्दर्शित नाळ दोन या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बाल चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. त्याबरोबरच या चित्रपटातील बाल कलाकार पोकळे, भार्गव जगताप आणि त्रिशा ठोसर यांना सर्वोत्कृष्ट बाल कलाकारांचा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच जिप्सी चित्रपटातील बाल कलाकार कबीर खंडारे याला सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. ही जी मराठीची घोडदौड आहे ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. यावर्षी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये चाळीस चित्रपट, पंधरा लघुपट यांचा समावेश होता. हिंदी चित्रपटाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार शाहरुख खानला ॲटली दिग्दर्शित जवान या चित्रपटासाठी, तर त्याचप्रमाणे जर आपण दुसरीकडे पाहिलं तर राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. इतर पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट बारावी फेलचा निवड झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे जर दिग्दर्शन बघितलं तर केरला स्टोरीसाठी सुदीप्तो सेन ची निवड झाली. सॅम बहादूर हा सामाजिक आशयासाठीचा चित्रपट म्हणून निवडला गेला. आणि की और की प्रेमकथा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मनोरंजक चित्रपट हा पुरस्कार देण्यात आला आणि त्याचं दिग्दर्शन करण जोहरचं आहे. म्हणजे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये वेगळ्या प्रवाहातील चित्रपटांबरोबरच मनोरंजक चित्रपटांची सुद्धा दखल घेतली जाते. आणि उल्लेख करायला पाहिजे की ॲनिमेशन पटासाठीचा पुरस्कार हा प्रशांत वर्मा दिग्दर्शित हनुमानजी या चित्रपटाला मिळाला. आणि आता तांत्रिकदृष्ट्या जे चित्रपट माध्यमाची प्रगती होत आहे त्याची सुद्धा दखल राष्ट्रीय पुरस्कारामध्ये घेतली गेली हे अधोरेखित होत आहे. त्या पुरस्कारासाठी ज्युरी म्हणजे ज्युरीचं नेतृत्व आशुतोष गोवारीकरनी केलं आणि त्याचबरोबर पी शेषाद्री, गोपाळकृष्ण पै असे इतर सहाय्यक होते. मराठी चित्रपटाच्या बाबतीत जर सांगायचं झालं की आज मराठी चित्रपटाला अधिकाधिक प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे असं वारंवार म्हटलं जातं. ज्या वेळेला अशा प्रकारे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये मराठीचा ठसा उमटतो त्यावेळेला ते मराठी सांस्कृतिक, सामाजिक, साहित्य, माध्यम या सर्व क्षेत्रांमध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा आज म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये जे मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देणारी ठरेल.
श्रोते हो, श्यामची आईला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट तर नाळ दोन आणि आत्म पॅम्फलेट यांसारख्या चित्रपटांनीही विविध विभागांमध्ये पुरस्कार जिंकले आहेत. महत्त्वाचं म्हणजे साधारण सत्तर वर्षांपूर्वी निर्मिती करण्यात आलेल्या श्यामची आई या चित्रपटाला सुवर्णकमळ देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपटांच्या पुरस्कारांमध्ये श्यामची आई चित्रपटाच्या दुसऱ्या आवृत्तीनं सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान मिळवला आहे. या चित्रपटात काम करताना आलेले अनुभव सांगताना श्यामच्या आईची भूमिका केलेल्या गौरी देशपांडे यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आत्ताच आमच्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर जे काही सगळं घडतंय ते खरंच स्वप्नवत आहे. सगळीकडून म्हणजे या क्षेत्रातल्या ज्येष्ठांकडून, चाहत्यांकडून, कुटुंबाकडून, मित्रांकडून शुभेच्छांचा, अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. मागचे दोन दिवस खरंच खूप आनंदात जात आहेत. आम्ही सगळेच, सगळी टीम खूप खुश आहोत आणि परत एकदा आम्ही त्या शूटिंगच्या वेळी जाऊन पोहोचलो, यामुळे त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आमच्या. मला तर सगळं आठवतंय, ऑडिशन कशी दिली होती, कोणते सीन ऑडिशनसाठी दिले गेले होते मला सादर करायला. आणि सगळ्यात महत्वाचं मला वाटतं ही भूमिका साकारताना एक महत्वाचं आव्हान असं होतं की सहजपणे वावरणं, ती भाषा त्या काळातली सहजपणे म्हणणं हे अवघड होतं असं मला वाटतं. त्यावर आम्ही सगळ्यात जास्त काम केलं की ती भाषा रोजच्या वापरातली आहे असं वाटावं असा तो प्रयत्न होता. शिवाय काही सूचना दिल्या गेल्या होत्या की कोणताही अभिनिवेश नको आहे, काम करत असताना अतिशय खरं वाटावं, ती खरी आई वाटावी अशी अपेक्षा होती, त्यामुळे त्यासाठीचा प्रयत्न होता. अर्थात ह्या सगळ्यातनं मेकअप दादांची भूमिका खूपच महत्वाची होती, कारण की त्यांनी मला एकदा तयार केल्यानंतर रंगभूषा आणि वेशभूषा यांनी मी नीट तयार झाल्यानंतर आरशात पाहिल्यावर खरंच श्यामची आई वाटत होते आणि त्यामुळे मला त्या ती भूमिका साकारायला खूप मदत झाली असं मी म्हणेन. अजून एक महत्वाची गोष्ट मला जरूर याविषयी बोलावं वाटतं. मराठी सिनेमा या पद्धतीने गौरवला जातो आहे हे खूप महत्वाचं आहे. मराठी सिनेमा नेहमी त्याच्या आशय घनतेसाठी ओळखला जातो आहे आणि खरं तर एकाहत्तर वर्षांपूर्वी श्यामची आई या चित्रपटालाच प्र के अत्रेंच्या सुवर्णकमळ मिळालं होतं आणि आज एकाहत्तर वर्षांनी परत एकदा ह्या चित्रपटाला राष्ट्रीय स्तरावर सन्मानित करण्यात आलंय. हा फार मोठा भाग्ययोग आहे असं मला वाटतं. खरं तर मराठी चित्रपटांविषयी, त्यातल्या कंटेंट विषयी, आता तो चालतो आहे की नाही, आधीसारखे चित्रपट येत आहेत न येत आहेत याविषयी बरीच चर्चा होत असते. पण मला असं वाटतं की सगळ्या स्तरातून आता मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालाय, तर ही मराठी कोणती मराठी, तर ही मराठी सगळ्यांची मराठी, ती कोणती एक भाषा नाही किंवा फक्त प्रमाण भाषा नाही, तर प्रत्येकाला जी जवळची वाटते त्या मराठी भाषेचं रिप्रेझेंटेशन सिनेमामध्ये येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे सिनेमा ही कोणत्या एका पर्टिक्युलर कम्युनिटीसाठी न राहता किंवा एकाच वर्गासाठी सिनेमा न राहता तो सगळ्यांचा व्हायला मदत होईल. आणि खूप लोक, खूप नवीन नवीन दिग्दर्शक धडपडतायत आपल्या गोष्टी, आपल्या मातीतल्या गोष्टी समोर घेऊन यायला. तर प्रेक्षक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की ह्या त्यांच्या प्रयत्नांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना त्यांचं स्वागत करणं ह्या क्षेत्रामध्ये. असं झालं तर एक दोन, आता यावर्षी आत्म पॅम्पलेटला सुद्धा खूप चांगले पुरस्कार मिळालेत, अतिशय उत्कृष्ट सिनेमा आहे तो, नाळला मिळालेत. तर ही एक मराठी क्षेत्रात अभिनय करू पाहणाऱ्या मुलीसाठी म्हणून खूपच अभिमानाची बाब आहे. आणि जर आपण अशा सगळ्याच दिग्दर्शकांच्या, स्टोरी टेलर्सच्या पाठीशी उभे राहिलो तर मला वाटतं अजून सुंदर सिनेमे आपल्याला बघता येतील, मराठी सिनेमे बघता येतील, आपल्या भाषेतले, आपल्या मातीतले, आपल्या गोष्टी सांगणारे सिनेमे, आपलं प्रतिबिंब असणारे सिनेमे आपल्याला बघता येतील.
श्रोते हो, श्यामची आई चित्रपटाच्या पहिल्या आवृत्तीनंतर तब्बल सत्तर वर्षांनी या चित्रपटाच्या दुसऱ्या आवृत्तीची निर्मिती करताना आलेले अनुभव आणि आव्हानं याविषयी श्यामची आई चित्रपटाच्या निर्मात्या अमृता राव यांनी आकाशवाणीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्या म्हणाल्या,
राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा झाली आहे आणि त्यात मी निर्मिती केलेला श्यामची आई हा चित्रपट याला प्रथम पुरस्कार मिळाला आहे उत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून. तर मला खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे. एक तर हा चित्रपट सत्तर वर्षानंतर मी पुन्हा करते. याच्या आधी एक दोन जणांनी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माझ्या या चित्रपटाला अगदी खूपच यश मिळालेलं आहे. आणि हा चित्रपट करताना मला अगदी शंभर टक्के खात्री होती की माझ्या चित्रपटाला पुरस्कार मिळणारच, कारण हा चित्रपट करताना मी कशाचंही कॉम्प्रोमाइज केलं नाही. जवळजवळ तो रियालिटीकडे कसा जाईल याची पूर्ण दखल घेतली गेली. प्रत्येक सीन करताना म्हणजे एखादा चित्रपट करण्यासाठी एक दोन महिने लागत असेल तर आम्ही पूर्ण तीन चार महिने घेतले, याच्यावर भरपूर काम केलं. याचा डिरेक्टर सुजय डहाके याने खूप मेहनत घेतली. आणि मला असं वाटतं की आई हा विषय असा आहे ना तो केव्हाही जुना होत नाही. मग देशात असू देत का परदेशात असू देत, आईचं प्रेम, आईचं मुलांवर असणारं प्रेम आणि मुलांचं आईवर असणारं प्रेम, त्याशिवाय याच्यामध्ये संस्कृती आणि संस्कार हे खूप छान तऱ्हेने दाखवले गेलेले आहेत. आणि मला तर वाटतं की हा चित्रपट प्रत्येक शाळा शाळांमधून दाखवला जावा. याशिवाय तुम्ही म्हणाल तर प्रेक्षक थिएटरमध्ये चार किंवा पाच प्रेक्षक असायचे, म्हणजे प्रेक्षकांची चव सुद्धा बदललेली आहे. तर मला असं वाटतं की नवीन चित्रपट निर्माण करताना त्या निर्मात्याने हे लक्ष द्यायला पाहिजे की आपला प्रेक्षक वर्ग कोण आहे. आणि सध्याचे चित्रपट बघा तर मारधाडीचे चित्रपट खूप बनतायत, तर तसं न करता पुन्हा आपली संस्कृती आणि संस्कार हे जे विषय आहेत हे याच्यावरती चित्रपट बनावे असं मला वाटतं. थिएटर उपलब्ध झाले पाहिजेत. मराठी चित्रपटांसाठी थिएटर उपलब्ध नसतात. हिंदी चित्रपट, सलमान शाहरुख खानचा चित्रपट आला की सगळे चित्रपट तो कितीही चांगला असू दे त्यातले काढले जातात थिएटरवरचे आणि मराठी चित्रपटांना बाहेरचे रस्ता दाखवला जातो आणि त्यांचा हिंदी चित्रपट लावला जातो. हे एक दुःख आहे मराठी निर्मात्यांचं. अजून काय म्हणू, पण मी तरी सुद्धा धन्यवाद म्हणेन. राष्ट्रीय स्तरावर या चित्रपटाला रेकग्नायझेशन मिळालं, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. माझ्या सगळ्या मेहनतीचं चीज झालंय असं मला वाटतं. आणि लोकांनी हा चित्रपट अमेझॉनवरती आहे, तिथे बघावा, ज्यांना पाहता नाही आले त्यांना. अनेक जण मला आता सांगतायत की हा चित्रपट री रिलीज करा, तर बघूया, विचार आहे, मी बघेन. पण त्याबद्दल मी शासनाचे खूप धन्यवाद मानते.
श्रोते हो, गेल्या काही वर्षांमध्ये मराठी चित्रपटसृष्टीनं विविध विषयांमध्ये अनेक गुणात्मक चित्रपटांची निर्मिती केली आहे. त्याचंच द्योतक म्हणजे राष्ट्रीय चित्रपटांमध्ये मराठी चित्रपटांनी मारलेली बाजी होय. मात्र मराठी चित्रपटसृष्टीला प्रोत्साहन देण्यासाठी अन्य भाषांमधल्या चित्रपटांप्रमाणेच मराठी चित्रपटांनाही सिनेमागृहात स्थान मिळणं आवश्यक आहे. केवळ इतकंच नव्हे तर मराठी चित्रपट पाहण्यासाठी राज्यातल्या नागरिकांनीही सिनेमागृहात गर्दी करणं मराठी चित्रपटसृष्टीला उभारी देणारं ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.